टीव्हीवर प्रसारित होणाऱ्या क्राईम मालिका बघून आजवर बरेच गुन्हे या स्टाईलने गुन्हेगारांनी केलेत. नागपूरमध्ये अशीच एक घटना घडलेली आहे. टीव्हीवरील crime patrol मालिका बघून पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीच्या हत्येचा कट रचल्याची धक्कादायक माहिती उघडकीस आली. गोरेवाडा भागात दाम्पत्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या घटनेचा पर्दाफाश करून गिट्टी खदान पोलिसांनी प्रेयसी आणि प्रियकराला अटक केली. आरोपी राजश्री डेकाटे आणि तिचा प्रियकर रजत सोमकुवर या दोघांनी राजेश डेकाटे याच्या हत्येचा कट रचला होता. आरोपी रजत आणि राजश्री यांचे प्रेमसंबंध होते. लग्नानंतरही त्यांचा प्रेमसंबंध सुरू होते आणि त्यामुळे दोघांनी राजेश याचा काटा काढण्यासाठी कट रचला. मुलाला उलटी होत असल्याचा बहाणा करून रात्री निर्जन स्थळी बाईक थांबवून राजश्रीनं प्रियकराच्या मदतीनं पतीवर प्राणघातक हल्ला केला. मात्र पोलीस तपासात आरोपी आणि राजश्रीची कॉल हिस्ट्री समोर आली आणि तिचं बिंग फुटलं.
जी फिर्यादी आहे राजश्री डेकाते, हिचा मोबाईल ताब्यात घेतला आणि त्या मोबाईलवरून आम्ही तिचा जो डिलेटेड डाटा होता तो डिलेटेड डाटा आम्ही रिकवर केला. त्या डिलेटेड डाटामध्ये आम्हाला तिच्या प्रेमीसोबतचे काही फोटोज मिळाले. त्या फोटोजवरून आम्हाला असं हे झालं की त्याच्यामध्ये काहीतरी प्रेमसंबंध याचा आहे आणि त्या प्रेमसंबंधामध्ये पतीला मारण्यासाठी काहीतरी कट रचण्यात आलेला आहे. यावरून आम्ही त्याला पोलीस स्टेशनला आणलं, त्याला विचारपूस केली. विचारपूसमध्ये त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितलं की त्यांचं 4-5 वर्षापासून प्रेमसंबंध आहे आणि त्या प्रेमसंबंधातून त्यांनी दोघांनी मिळून कट रचून त्याच्यावरती हमला केला आणि त्याला जीवाने मारण्याचा प्रयत्न केला.
पुढे आपण बघूयात, पेट्रोल आणि डिझेलच्या दरांमध्ये रोजच्या रोज वाढ होताना दिसते. परभणीमध्ये आज तर इंधनाचे दर गगनाला भिडलेले आहेत. देशात सर्वाधिक पेट्रोलचे दर परभणी शहरामध्ये असून जर आपण बघितलं तर आज परभणीमध्ये पेट्रोल 92 रुपये 16 पैसे दराने विकलं गेलं, तर डिझेल 80 रुपयांचा आकडा केव्हाच डिझेलने पार केलेला आहे आणि यामुळे सर्वसामान्य परभणीकरांमध्ये नाराजी व्यक्त होते.
लॉकडाऊन जरी उठला असला तरी लोकांचा प्रवास हा खाजगी आणि स्वतंत्र गाड्यांमध्ये, छोट्या छोट्या गाड्यांमध्ये होत आहे. सार्वजनिक याच्यातून प्रवास कमी झालेला आहे वाहनांतून. या दृष्टीने शासनानं आता हे पेट्रोल डिझेलचे दर कमी करायला आवश्यक आहे. तसेच परभणी शहर जिल्ह्याच्या जवळपास कुठेही डेपो नाही. या दुरून सध्या डिझेल आणि पेट्रोलची वाहतूक होत असल्याने त्याचाही परिणाम दरावर होत आहे. यामुळे शासनाने याचा जो विचार करून परभणी जिल्ह्यालगत किंवा परभणी जिल्ह्यातच पेट्रोल डिझेलचा डेपो सुरू करण्याच्या दृष्टीने काहीतरी उपाययोजना कराव्या.
यानंतर वेळ झाली की ब्रेकची, ब्रेक घेऊयात. breaking news आपल्या हाती आलेली आहे. ब्रेक घेण्यापूर्वी आपण बघूयात, ती जाणून घेऊयात. नवी मुंबई एपीएमसी मार्केटने भारत बंदला पाठिंबा देऊ केला. शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला. कांदा, बटाटा, फळं, भाजीपाला याची जी आवक जावक कायम या मार्केटमध्ये होत असते ती त्या दिवशी होणार नाहीये. मार्केट पूर्णतः बंद राहणार आहे. 8 डिसेंबरला एपीएमसी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे आपल्या बरोबर आहेत. विनय, काय माहिती आहे? विनयशी आपण बोलूच, पण नवी मुंबई एपीएमसीने भारत बंदला पाठिंबा देऊ केलेला, शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता एपीएमसी मार्केट बंद ठेवण्यात येणार आहे आणि त्या दिवशी सगळे व्यवहार बंद राहतील. म्हणजे त्यामध्ये कांदा, बटाटा, फळं याची सगळी विक्री होत असते. घाऊक प्रमाणात तिथे आवक जावक या सगळ्या गोष्टींची होत असते. ते व्यवहार पूर्णतः बंद राहतील, मार्केट पूर्णतः बंद राहील. 8 डिसेंबरला एपीएमसी मार्केट बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. काँग्रेस नंतर आता राष्ट्रवादीचा भारत बंदला पाठिंबा मिळताना दिसतोय. शेतकऱ्यांच्या भारत बंदला राष्ट्रवादीने पाठिंबा देऊ केला. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी ही माहिती दिली आहे. कृषी कायद्याची अंमलबजावणी ही नको व्हायला हवी, कारण त्याबद्दल अर्थातच शेतकऱ्यांमध्ये मतमतांतर आहेत, शेतकरी त्याला सहमत नाही आहेत आणि त्यामुळे आता 8 डिसेंबरला कृषी कायद्याविरोधात जो भारत बंद होतोय त्याला राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिला.